त्या सगळ्या मागण्या आमच्या आहेत तशाच तिथं पेंडिंग असताना आता ही दुसरी घटना घडलेली आहे. वन खातं काय म्हणते, पोलीस खातं काय म्हणते, हे आम्हाला अजिबात माहिती नाही. आम्हाला फक्त एवढंच माहिती की दोन माणसं आमची जनावरांनीच मारलेली आहेत. आता काय सीबीआयला पाचारण करायचं का? भरपाईची रक्कम वाचवणं हा सरकारचा हेतू आहे का? बरं, याच्यावरती आम्ही पहिलं आंदोलन केलेलं आहे, आमच्यावरती गुन्हे दाखल आहेत. ते आमची मागणी एवढीच होती की जंगली जनावर सगळी बंदिस्त करा, काय लागेल ते एकदाच खर्च करा, कंपाऊंड त्याला घ्या, त्याला तुमची इलेक्ट्रिक फेन्सिंग करा, सौर ऊर्जा फेन्सिंग करा, जेणेकरून जनावर आतनं बाहेर येऊ नये. भरपाईची रक्कम पंचवीस लाख तटपून जी आहे ती एक कोटी करा, ही आमची दोन वर्षापूर्वीची मागणी आहे. त्या घरातल्या एका माणसाला शासकीय नोकरी द्यावी त्याच्या ऐपतीप्रमाणे, शिक्षणाप्रमाणे, ही आमची मागणी होती. त्या सगळ्या मागण्या आमच्या आहेत तशाच तिथं पेंडिंग असताना आता ही दुसरी घटना घडलेली आहे, म्हणजे सहावा मृत्यू झालेला आहे. आणि असं असताना सरकारनं अजिबात ही गोष्ट गांभीर्याने घेतलेली नाही असे स्पष्टपणे आम्हाला दिसते. मग आता किती काय चौकशी होणार? आता काय सीबीआयला पाचारण करायचं का? वन खातं काय म्हणते, पोलीस खातं काय म्हणते, हे आम्हाला अजिबात माहिती नाही. आम्हाला फक्त एवढंच माहिती की दोन माणसं आमची जनावरांनीच मारलेली आहेत आणि ते घोषित करायला इतका वेळ सरकार का घेते, हा आमचा पहिला प्रश्न आहे. याच्या मागे नेमकं कारण काय? तर पोलीस अधिकारी, वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत त्या ठिकाणी, पण कुठलाही वन खात्याचा वरिष्ठ अधिकारी अजून तुमच्या तिथं आलाय का घटनास्थळी? फक्त आरेफो तिकडे येत आहेत.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.